श्री स्वामी समर्थ. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येत असते, तर अशा वर्षभरामध्ये 12 पौर्णिमा येत असतात आणि प्रत्येक महिन्यानुसार त्या त्या पौर्णिमेला महत्त्व प्राप्त झालेले असते. माघ महिन्याची जी पौर्णिमा आहे तर तीसुद्धा अत्यंत खास अशी पौर्णिमा आहे. ही जी पौर्णिमा आहे तर ही तिथी सुरू होणार आहे 11 फेब्रुवारी 2025 मंगळवारी संध्याकाळी 6:55 आणि पौर्णिमा तिथी समाप्ती होणार आहे 12 फेब्रुवारीला बुधवारी. त्यामुळे माघ पौर्णिमा ही 12 फेब्रुवारी बुधवारी असणार आहे. पौर्णिमेचे व्रत जे आहे तर ते सुद्धा 12 फेब्रुवारीला केले जाणार आहे. तसेच चंद्रोदयाची वेळ ही संध्याकाळी 5:59 असणार आहे. तर अशा या माघ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही महाउपाय करायचे आहेत. 99% श्रीमंत लोक हे पौर्णिमेला काही खास उपाय करत असतात आणि ज्यामुळे ते श्रीमंत झालेले असतात, परंतु या उपायांबद्दल ते कोणालाही सांगत नाहीत. असे कोणते उपाय आहेत जे आपल्याला या माघ पौर्णिमेला करायचे आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. पौर्णिमा तिथी ही हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची मानली गेलेली आहे. या दिवशी चंद्र आपल्या कलांनी पूर्ण असतो. पृथ्वीवरती चंद्राचा प्रकाश हा पौर्णिमेच्या दिवशी जास्त असतो. हा दिवस विष्णू, लक्ष्मी आणि शिव यांचा खास मानला आहे. या दिवशी चंद्रदर्शन करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्रमाची स्थिती व्यवस्थित नसते तर अशा व्यक्तींना खूप अडचणींना सामोरे जावे लागते. मानसिक समस्या, आर्थिक समस्या तर या भेडसावत असतात. कामामध्ये यश मिळत नाही, आजारपण वाढते, स्मरणशक्ती कमजोर होते. तर अशा व्यक्तींनी मात्र आवर्जून हे उपाय जे आहेत तर ते करायला हवेत, कारण चंद्रमा जर मजबूत असेल तर अशी व्यक्ती जीवनामध्ये यशस्वी होत असते. त्याचप्रमाणे काही लोक जे आहेत तर ते पौर्णिमा व्रत जे आहे तर ते सुद्धा करत असतात. पौर्णिमा व्रत जे आहे तर ते तुम्ही एक वर्षभर करू शकता किंवा 32 पौर्णिमा करू शकता. पौर्णिमेचे जर आपण व्रत केले, प्रत्येक पौर्णिमेला आपण उपवास करायचा असतो, व्रत करायचे असते, तर याचे सुद्धा असंख्य असे आपल्याला फायदे मिळत असतात. त्यामुळे आपल्याला पौर्णिमेचं व्रत जर शक्य असेल तर ते सुद्धा करायचं आहे. आता आपण काही छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते या दिवशी करू शकतो. तर असे कोणते उपाय आहेत जे आपल्याला या दिवशी करायचे आहेत? तर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठून आपल्याला स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या आजूबाजूचा परिसर आहे तर तो स्वच्छ करायचा आहे. दारामध्ये छान अशी छोटीशी रांगोळी काढायची आहे. मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे तर त्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि मुख्य दरवाजावरती आपल्याला कुंकवाचं स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. आता कुंकवाचं स्वस्तिक काढताना ते आपल्याला व्यवस्थित काढायचं आहे. जरी आपल्या मुख्य दरवाजावरती ऑलरेडी स्वस्तिक काढलेलं असेल किंवा मेटलचं स्वस्तिक असेल तरी पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून आपल्याला कुंकवाचं स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे, कारण स्वस्तिक चिन्ह जे आहे तर हे अतिशय सकारात्मक चिन्ह मानले जाते. तर अशा प्रकारे आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आपण आपल्या ज्या ठिकाणी गॅस शेगडी ठेवलेली आहे तर त्याच्यासमोर सुद्धा स्वस्तिक काढू शकतो, तिजोरीवरती स्वस्तिक चिन्ह काढू शकतो. तर अशा प्रकारे या दिवशी स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी खास करून माता लक्ष्मीची, कुलदेवीची सुद्धा सेवा जी आहे तर ती करायची आहे. लक्ष्मी मातेला सुद्धा हा दिवस जो आहे तर तो समर्पित आहे. कुलदेवी जी आहे तर ती आपल्या कुळाचे रक्षण करत असते, त्यामुळे आपल्याला कुलदेवीला, माता लक्ष्मीला यावर दिवशी आपल्याला विधिवत अभिषेक जो आहे तर तो करायचा आहे. आणि आवर्जून आपल्याला कुलदेवीला एक वस्तू अर्पण करायची आहे. 2 विड्याची पाने आपल्याला घ्यायची आहेत. पाने ही व्यवस्थित असावीत, सुकलेली वाळलेली पाने घ्यायची नाहीत. आणि ही 2 विड्याची पाने कुलदेवीची ज्या ठिकाणी मूर्ती आहे तिच्या समोर आपल्याला ठेवायची आहेत. आणि यावरती आपल्याला एक सुपारी, 2 लवंगा, 2 वेलच्या ठेवायच्या आहेत. असा एक विडा जो आहे तर तो आपल्याला कुलदेवीला अर्पण करायचा आहे. दुसऱ्या दिवशी वेलच्या ज्या आहेत, लवंगा आहेत तर त्या आपण खाऊ शकतो. सुपारी जी आहे तर ती आपल्या लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवायची आहे आणि पाने जी आहेत तर ती तुम्ही खाऊ शकता किंवा विसर्जित करू शकता. तर अशा प्रकारे कुलदेवीला, लक्ष्मी मातेला आपण विडा जो आहे तर तो या दिवशी जर अर्पण केला तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी जी आहे तर ती वाढते. आपल्या घरामध्ये कधीही आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या येत नाहीत. त्याचप्रमाणे आपण जर सत्यनारायण केले, प्रत्येक पौर्णिमेला जर सत्यनारायण केले तर घरामध्ये बरकत येते, त्यामुळे सत्यनारायणसुद्धा आपण करू शकतो. विष्णूंसोबत माता लक्ष्मीची या दिवशी आपण जर पूजा केली, त्याचप्रमाणे श्रीसुक्तमचे पठण केले, विष्णू सहस्रनामाचे पठण केले, लक्ष्मी मंत्राचा आपण जर जप केला तरीसुद्धा याचे बरेचसे फायदे आपल्याला मिळत असतात. माता लक्ष्मीला खास करून या दिवशी खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्या देवघरातील सर्व देवांना सुद्धा खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. यामुळे सुद्धा देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपली आर्थिक स्थिती जी आहे तर ती सुधारते, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येत असते. त्याचप्रमाणे तुळशी मातेची सुद्धा विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. तशी पूजा आपण रोजच तुळशीची करत असतो, परंतु पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर तुळशीला थोडेसे कच्चे दूध आणि चिमूटभर हळद तर या गोष्टीसुद्धा अर्पण करायच्या आहेत, ज्यामुळे तुळशी माता प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये धनवैभवामध्ये वाढ होते. तसेच संध्याकाळच्या वेळेला आपल्याला तुळशी मातेजवळ तुपाचा एक दिवा लावायचा आहे. या दिव्याची वात आहे तर तिचं तोंड उत्तर दिशेला करायचं आहे आणि दिवा लावण्या अगोदर दिव्यामध्ये आपल्याला 2 फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आहेत. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते. त्यासोबत या लवंगा दिव्यामध्ये टाकण्या अगोदर या लवंगा उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि 16 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. त्याचप्रमाणे 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. 16 वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणणे शक्य नसेल तर किमान 3 वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. यामुळे माता लक्ष्मीची आपल्यावरती अखंड कृपा राहते. तर असा एक दिवा तुळशीजवळ लावायचा आहे. मुख्य दरवाजामध्ये सुद्धा आपल्याला दोन दिवे जे आहेत तर ते लावायचे आहेत. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आता आपण सकाळी उठल्यानंतर सूर्योदय जेव्हा होतो तर त्यावेळेला आपल्याला दोन दिवे घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल घालायचं आहे आणि खोबरेल तेलामध्ये भिजवलेल्या वाती आपल्याला वापरायच्या आहेत. यानंतर या दिव्यामध्ये एक एक लवंग, 11 11 अखंड तांदूळ टाकायचे आहेत आणि एक एक भीमसेनी कापराचा तुकडा टाकायचा आहे, एक एक वेलची टाकायची आहे. आणि आपल्याला हे दिवे जे आहेत तर ते आसन देऊन एक दिवा देवघरासमोर लावायचा आहे आणि एक दिवा हा मुख्य दरवाजामध्ये लावायचा आहे. देवघरातील दिव्याची वात ही उत्तर दिशेला करायची आहे, तर मुख्य दरवाजामध्ये लावलेल्या दिव्याची वात ही पूर्व दिशेला करायची आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर माता लक्ष्मी, श्री हरिविष्णू यांचं स्मरण करायचं आहे आणि आपली धनप्राप्तीची इच्छा जी आहे तर ती पूर्ण झाली अशी आपल्याला कल्पना करायची आहे. म्हणजे आपल्याला पॉझिटिव्ह विचार करायचा आहे की माझ्या घरामध्ये खूप पैसा आलेला आहे किंवा माझे कर्ज फिटलेले आहे, माझ्या घरामध्ये ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या सर्व समस्या नष्ट झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे हा दोन दिव्यांचा उपायसुद्धा आपण करू शकतो. म्हणजे संध्याकाळच्या वेळेला सुद्धा आपण मुख्य दरवाजामध्ये दोन दिवे लावू शकतो आणि सकाळच्या वेळेला ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्या पद्धतीने एक दिवा देवघरात आणि एक दिवा आपल्या मुख्य दरवाजात सूर्योदय होण्याच्या वेळेला सुद्धा आपण लावू शकतो. याचे सुद्धा आपल्याला रिझल्ट जे आहेत तर ते चांगले मिळत असतात. आणि हा जेव्हा दिवा विजेल तर त्यानंतर आपल्याला त्यामधलं जे साहित्य आहे तर ते एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचं आहे आणि दिवे जे आहेत तर ते स्वच्छ करून ठेवायचे आहेत. तर असा हा दोन दिव्यांचा उपाय जो आहे तर तो सुद्धा आपण या पौर्णिमा तिथीला करू शकतो. त्याचप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला जर एकाक्षी नारळ मिळाला, खूप दुर्मिळ असा हा एकाक्षी नारळ आहे, तर तो घरी आणून तुम्हाला लक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये जाऊन माता लक्ष्मीला हा एकाक्षी नारळ अर्पण करायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही पैशासंबंधीची कोणतीही अडचण जी आहे तर ती राहत नाही. तसेच या दिवशी आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याला आपण आंब्याचं तोरण लावू शकतो. 11 आंब्याची पाने घ्यायची आहेत. प्रत्येक पानावरती आपल्याला ओल्या हळदीने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि आपल्याला या 11 पानांचं तोरण बनवायचं आहे आणि ते मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. यामुळे आपल्या घरातलं वातावरण जे आहे तर ते सकारात्मक राहत असते.